नमस्कार, मी शिवसैनिक. आज आम्ही मुंबईला, मुंबई सेंट्रल येथे आगरीपाड्याच्या इथे आलेलो आहे. इकडे माझा मित्र, आमचे परम मित्र फादर ऑल्विन, काल ह्यांच्या घरामध्ये पाणी घुसलं होतं. तर मी त्यांना फोन पण केला की फादर, तुमच्या इकडे पाणी घुसलं आहे का किंवा काय झालं? तर ते मला म्हणाले की अरे दत्ता, एवढं पाणी घुसले की आम्हाला इकडे चालायचे मुश्किल झाले, खूप प्रॉब्लेम झाले. मी बोललो खूप, तरी पण ते बोलले काय नाही, थोड्या वेळाने पाणी बिनी जाईल किंवा काय होईल. मी बोललो चांगली गोष्ट आहे, काय गरज लागली तुम्ही आम्हाला नक्की सांगा. मग आज आम्ही मित्रमंडळी सर्व फादरच्या यांच्या घरी आम्ही आज त्यांच्या हालचाल विचारायला आलेलो आहे. तर फादर, तुम्ही काय बोलता?
पहिला ते मी तुम्हाला सर्वांना नमस्कार म्हणतो. काल सकाळी 5:30 वाजतापर्यंत आमच्या घरीमध्ये खूप पाणी होता आणि मी माझा व्हॉट्सअप स्टेटसमध्ये फोटो आणि व्हिडिओ टाकला होता. हे बघून माझे मित्र दत्ता आणि सूरज हे सर्व मला फोन करून विचारले की काय परिस्थिती आहे आणि ते निरंतर मला कॉल करत होते की काय परिस्थिती आहे. मला खूप बरं वाटले आज ते आले आणि इकडचं हालचाल बघून मला खूप आनंदित वाटते. असा मित्र मला भेटला, मी परमेश्वराला धन्यवाद देतो आणि यांच्यासाठी आम्ही निरंतर प्रार्थना करणार. प्रभूचा कृपा तुमच्याबरोबर सदा राहावी.
आम्ही कोणत्या जातीभेतीचं काहीच नाही, कधी कोणत्याही जात भेद आम्ही कधीच पकडलेली नाही. ह्यांच्यासाठी जेवढी गरज लागेल तेवढी आम्ही ह्यांना नक्कीच करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.